गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे. तर आजची तारीख आहे 2 सप्टेंबर. काल आपला वीक ऑफ होता आणि सकाळचे वाजलेत 5 वाजून 38 मिनटं. थोडा लेटच झाला आपल्याला, कारण काल वीक ऑफ सुट्टीनंतरचा दिवस थोडासा आळस येतो. पण ठीक आहे, त्यातल्या त्यात आपण निघलोय. अर्धी टाकी एक गाडी CNG आहे वर, तर आपण बघूया CNG पंपावर जर गर्दी नसेल तर आपण CNG भरू, नाही तर मग डायरेक्ट आपले डिव्हाइस चालू करू आणि बघूया आपली आजची सुरुवात कोण करते. तर आपल्याला फर्स्ट राईड भेटायला थोडासा वेळ लागला. 6 वाजून 21 मिनटं का 22 मिनिटाला भेटली, जवळपास अर्धा तास गेला. कारण उबेरचे राईड पडत होत्या, पण 8 किलोमीटर पिकअप आणि 9 किलोमीटर पिकअप असे पिकअप दाखवत होते. तर Rapidoची आली एअरपोर्ट रोडला, एअरपोर्टच्या अलीकडचं चौक, लूप रोड. तर 13 किलोमीटरचे आपल्याला 190 रुपये दिलेत Rapidoनी. तर आता इथनं आपण फिरून लगेच युटर्न घेऊन एअरपोर्ट साईडला जातोय आणि मग नंतर बघूया आपण एअरपोर्टमधनं तर उबेरकडनं, आपलं Rapidoकडनं भेटणार नाही, एक तर ओला नाहीतर उबेर. तर ठीक आहे, बघूया आपले आज काम किती किती होते आपल्या ज्यांनी. तर आपण आलोय आता रुबी हॉलच्या इथं. तिथनं आपल्याला लगेचच 1-1.5 किलोमीटरपासनं, 1.8 किलोमीटरपासनं पुणे स्टेशन दाखवलं. तर आपण घेतली राईड लगेच आणि कस्टमरला सोडले. तर टोटल आपलं अर्निंग झाले 514 रुपये आणि गाडी चालली जवळपास 38 किलोमीटर. आणि आता आपण इथं स्टेशनच्या इथं फ्रेश होऊ आणि परत बघूया आपल्याला कोण देते. तीन राईड झाल्यात Rapido. ठीक आहे, हरकत नाही, Rapidoचं कमिशन कटत नाही, सो डायरेक्ट आपलंच आहे. तर बघूया, प्रयत्न करूया, असंच आपलं काम होत राहील. आपल्याला तिथंच प्लॅटफॉर्म नंबर 6 पासून आपल्याला राईड भेटली हिंजवडीची फेज 1. तर आपण कस्टमरला सोडले, 315 रुपये कस्टमरचं बिल झाले. तर अशा प्रकारे ही चौथी राईड होती Rapido. 829 रुपये आपलं काम झाले. आता इथनं आपण परत फेज 1च्या साईडला जाऊया, पुढं वाकड त्या साईडला हळूहळू. राईड जर पडली तर आपण सुरू करू काम. आणि भूक पण लागली आहे, बघू कुठं काहीतरी नाश्ता, कारण भूक लागली. हिंजवडी फेज 1 पासून आपण येत होतो परत वाकड साईडला, तर तेवढ्यातच आपल्याला राईड पडली डेक्कनची. 265 दाखवलं होतं, 267 असं काहीतरी. तर आपण घेतली 15 किलोमीटर आणि 1.5 किलोमीटर पिकअप. 16.5 किलोमीटरच्या राईडला 267 रुपये दिलेत आणि आपण कस्टमरला सोडले आत्ता. आणि टाइम झालाय 9 वाजून 47 मिनटं आणि गाडी चालली 80 किलोमीटर आणि आपलं अर्निंग झाले 1096 रुपये, समजा 1100 रुपये आपलं अर्निंग झाले. तर ठीक आहे, Rapidoचेच पाचवी राईड होती बॅक टू बॅक.
आणि आता इथनं आपण बघू पुढं जातोय. रॅपिडोचीच पडली तर लय भारी काम होईल. ठीक आहे, बघूया कुठं राईड भेटते आपल्याला. तर आता इथनं आपण परत डेक्कन रोडला हडपसरची राईड येते, पण तिकडं नको. हडपसरला मांजरी आहे डायरेक्ट आतमध्ये, तिकडं सगळं जाम असते. तर ठीक आहे, आता इथनं आपण परत डेक्कन रोडला जाऊन हळूहळू स्टेशन साईडला वळू, म्हणजे ते तेवढ्यात राईड जर पडली तर ठीक, नाही तर मग आपल्याला स्टेशनपासून आपल्याला राईड तर भेटूनच जाईल. तर आपण आता निघतोय स्टेशन साईडला. आता आपल्याला स्टेशनपासनं उबेरकडनं राईड भेटली, 300 काहीतरी दाखवलं होतं, हिंजवडीची वाकडची. तर भूमकर चौकाच्या अलीकडेच आपण त्यांना सोडलंय. आदित्य बिर्लाच्या तिकडनं आले, म्हणजे मेन रोडपासनं, औंधपासनं सरळ आलोय आणि कस्टमरला सोडले. 312 रुपये ऑनलाईन पेमेंट होतं. तर ठीक आहे, एक राईड उबेर, 5 राईड Rapido, तर टोटल आपलं अर्निंग झाले 1408 रुपये. गाडी चालली 102 आणि 4 ते 106 किलोमीटर. टाइम झालाय 11 वाजून 3 मिनिटं. तर आता इथनं Rapido एकदा परत ऑन करतो, कारण उबेरची पडली होती. उबेरची पडतात इथनं, पण थोडंसं Rapido बघूया, कारण कमिशन वगैरे कटणार नाही. आता ही ऑनलाईन पेमेंट असल्यामुळं रेट थोडा व्यवस्थित भेटला आपल्याला. तर ठीक आहे, बघूया असंच रेट एखादं भेटलं तर. आपण काही खाल्लं पण नाहीये, टाइमच भेटला नाही नाश्ता करायला. आपण डायरेक्ट बॅक करतोय. 6 राईड आपल्या झाल्यात बॅक टू बॅक. तर ठीक आहे, बघूया आता आणखी कुठं राईड पडते. आपण आहे न्यू एअरपोर्टला, कस्टमरला सोडले. कस्टमरचं बिल झालं होतं 381 रुपये आणि आपल्याला दिले 278 रुपये. तर हे नवीन एअरपोर्टला आपण आता दुसरी तिसरी वेळ असेल यायची. तर इथनं ही बस आहे बघा, तुम्हाला दिसत असेल ती ब्लू बस, ती डायरेक्ट एरोमॉलला कस्टमर लोकांना आणून सोडते. त्यांचे ते पॅसेंजर असतात इथनं जे येतात, डिपार्चरला जे येतात त्यांना तिथे ते एरोमॉलला आणून देतात. तर इथनं आता हे नवीन एरिया झालाय, हे इंडिगोच्या फ्लाईट असतात वाटतं इकडनं. तर आपलं 1600चं अर्निंग झाले आणि टाइम झालाय 12 वाजून 10 आणि गाडी चालली 133. तर आता इथनं बाहेर पडू आणि ओला चालू करू आणि एरोमॉलच्या इथं थांबू आपण, बघूया राईड कुठं पडते. आणि 4 काड्या CNG राहिलाय आणि 8वी राईड होती आता ही आपली. आता अर्निंग बघितली आपण, 1096 रुपये आपले Rapido आणि 591 रुपये आपले उबेर, तर 1687 रुपयाचं काम झाले. 1687, जवळपास 1700 रुपयाचं काम झाले आपलं. आणि गाडी चालली 134, टाइम झालाय 12 वाजून 12 मिनिटं. आता इथं आपण वेट करतोय, जवळपास 125 कॅब आहेत पुढं.
तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कुठं पडते. 5 मिनिटं आपण एअरपोर्टच्या इथं वेट केली, पण राईड काय पडत नव्हती. सो थोडंसं समोर सरकलो आपण एअरपोर्ट रोडलाच. तर तिथनं जे नंबर असतात ते संपतात आणि पुढं मग नॉर्मल राईड आपल्याला पडतात तिथल्या. तर तिथनं आपल्याला एक आता Rapido कडनं राईड आली आहे. 2.8 किलोमीटरचा पिकअप आहे आणि 12 किलोमीटर का 10 किलोमीटरचा ड्रॉप आहे पुणे रेल्वे स्टेशन. तर ठीक आहे, ही जर आता राईड कॅन्सल नाही झाली, कारण इथं तसंच होतं की लांबचा पिकअप असतो 2-2.5 किलोमीटरचा आणि वेळ जास्त लागतो, कारण रस्ते छोटे छोटे आहेत. आणि ही 260 का 265 रुपये दाखवलेत आपल्याला Rapidoला. ही जर व्यवस्थित राईड आपली जर झाली तर मग आपल्या दिवसाचं टार्गेट पूर्ण होते आणि वेळेत पूर्ण होते. तर ठीक आहे, बघूया आता ही ॲक्च्युअल राईड कॅन्सल होती का आपण कंप्लीट करतोय. करतो तसं अपडेट. नेहमीप्रमाणे आपली सवय, आलोय, कस्टमरला आधी कॉल करायचा, आलोय म्हणून सांगायचं, राईडचं ऑप्शन ऑन करायचं, म्हणजे 5 मिनिटं उशीर जरी झाला तरी वेट टाईम आपल्याला भेटेल. तर ठीक आहे, आपण आलोय, कॉल केलाय, येतो बोललेत. इथून फक्त आता स्टेशन सोडायचं आणि मग घरी निघायचं. एक अर्धा पाऊण तास लागेल. माझ्या हिशोबाने 1:15 वाजेपर्यंत आपण स्टेशनला पोहोचायला पाहिजे. बघू आता ट्रॅफिक नाही लागलं तर. स्टेशन नव्हतं, रुबी हॉलच्या पुढचे ऑफिस होतं. तर कस्टमरला सोडलंय आपण इथं. 263 कस्टमरचं बिल झाले. तर 1359 रुपये आपलं Rapido आणि 591 रुपये उबेर. टोटल जर केली तर आपली 1950 रुपये, 1950 रुपये आपलं अर्निंग झाले. गाडी चालली 148, 148 किलोमीटर. टाइम झाला 1 वाजून 20 मिनटं. तर आता इथनं आपल्याला जर घराच्या साईडची राईड भेटली तर ठीक, नाहीतर आपण निघतोय घराच्या साईडला. 1:30 वाजलाय आणि 3 काड्या CNG आहे, 3 काड्या पेट्रोल आहे आणि भूक पण लागली. आज सिंगल काहीच खाल्लेलं नाही, नाश्ता नाही, काय नाही. कंटिन्यू राईडवर राईड चालू आहे. Rapidoचे जवळपास 6 राईड आणि उबेरच्या 2, 8 राईड आपल्या पूर्ण झाल्यात. 8 राईडमध्ये आपलं टार्गेट पूर्ण होते. ठीक आहे, अशा प्रकारे जरी काम झालं तरी हरकत नाही. बॅक टू बॅक काम केलेलं आहे आणि Rapidoचं भेटलंय म्हणल्यावर कमिशन नाही आहे, झिरो. फक्त आपल्या 2 राईडलाच फक्त कमिशन जाईल उबेरच्या. ते पण राईड व्यवस्थित भेटलेले आहेत रेटप्रमाणे. तर त्याच्यामुळं मग आजचं काम आपलं व्यवस्थित झाले. तर ठीक आहे. आणि काल आपला वीक ऑफ होता, तर आपण ते आपल्या इथं संत तुकाराम कार्यालय बँक्वेट हॉल भोसरीमध्ये फोरेक्स मार्केटचा सेमिनार होता, तिकडे गेलो होतो. तर आपले एक सबस्क्रायबर मित्र भेटले होते. जर ते व्हिडिओ बघत असले तर त्यांच्याशी जे बोलणं झाले त्याच्याबद्दल मला त्यांनी इंस्टाग्रामवर किंवा एखादा कमेंट करा, मी माझा इन्स्टा ID पाठवतो. मला एक ID त्यांच्याकडनं हवी आहे, कॉन्टॅक्ट हवा आहे. तर ते जर व्हिडिओ बघत असले तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज करा, मी त्यांना मग कॉन्टॅक्ट करतो. तर ठीक आहे, अशा प्रकारे आजचं आपलं काम झालंय. तारीख आहे 2 ऑगस्ट. आपण आज थांबतोय किंवा जर घरची साईडली राईड भेटली तसं अपडेट करेल, नाही तर मग मी इथं थांबतोय.